नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एसपी बारगळ यांचे जिल्हाधिकारी यांना पत्र, 245 गुन्हेगार वृत्तीच्या लोकांकडे बंदूक परवाने. बीड, स्वरक्षणासाठी का लोकांवर दहशत निर्माण करण्यासाठीच बंदूक पिस्टल परवाना? जिल्ह्यात सध्या 1281 नागरिकांकडे पिस्टल बंदूक परवाना धारक आहेत, तर अनेक जणांकडे अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणारी पकडली असून त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आली आहेत. पण बीड जिल्ह्यात तब्बल 245 असे आहेत की त्या लोकांवर वर 10, 12, 14 आणि 16 गुन्हे दाखल असणाऱ्यांकडे बंदुकीचा परवाना असून असे लोक कंबरेला बंदूक लावून फिरत आहेत. ही बंदूक पिस्टल परवाना स्वरक्षणासाठी आहे का इतरांना धाक दाखवून दहशतवाद निर्माण करण्यासाठी, असा प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणात पोलीस अधीक्षक बारगळ यांनी लक्ष घातले असून गुन्हेगार असणाऱ्या 245 लोकांचे बंदूक पिस्टलचे परवाने रद्द करण्यात यावीत, यासाठीच बीड जिल्हाधिकारी यांना पत्र पाठवले आहे. हे परवाने नक्कीच रद्द होतील का, याकडे बीडवासियांचे लक्ष लागले आहे. बीडहून राजरतन डोंगरेची रिपोर्ट.